नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आलेलो आहे आपण गाव नकीब चिंचोली, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. नकीब चिंचोली येथे आपण सुधाकर वाडेकर यांच्या शेतावर आज आहोत आणि माझ्या आजूबाजूला जो आपण प्लॉट बघत आहात कापसाचा, हा त्यांनी अद्या या वाणाचा कापूस त्यांच्या शेतामध्ये लागवड केलेला आहे आणि या अद्या वाणाला त्यांना आज लागवड करून 107 दिवस कंप्लीट झालेले आहे आणि 107 दिवसामध्ये आपण या अद्या वाणाला अवरेज बोल काउंट 52 बोल काउंट केलेले आहे. आणि हे अंतर जर बघितलं आपण तर अंतर केलेलं आहे त्यांनी 4 बाय 2चं अंतर त्यांनी ठेवलेलं आहे आणि एका झाडाला ज्या अवरेज कैऱ्या आपण काउंट केलेल्या आहे त्या 52 कैऱ्या काउंट केलेल्या आहे 107 दिवसामध्ये. आपण अद्या या वाणाचे बोल काउंट 52 बघू शकतात आणि बोल साईजसुद्धा बघू शकतात. अद्या या वाणाची बोल साईजसुद्धा मोठी आहे. तर अद्या हे जे वाण आहे हे वाण जे आपण म्हणतो लवकर परिपक्व होणारं वाण आहे. एकाच वेळी याचे जास्तीत जास्त बोंड परिपक्व होतात. तुम्ही या झाडाला बघू शकतात की एकाच वेळी आपल्याला 52 कैऱ्या ह्या पूर्ण परिपक्व झालेल्या कैऱ्या आपल्याला दिसून येत आहेत आणि कैऱ्यांची साईजसुद्धा मोठी आहे, मोठं बोंड आहे. त्यामुळं हे वाण जे आहे हे लवकर येणारं वाण आहे आणि एकाच वेळी जास्तीत जास्त बोंड याचे परिपक्व होतात. तर हा पहिला गुणधर्म आपला अद्या या वाणाचा आहे. आणि जो दुसरा गुणधर्म आहे अद्या या वाणाचा, रस शोषण करणारे कीड जे आहेत या अद्या वाणावर खूप कमी प्रमाणात येतात. म्हणजेच आपल्याला इतर वाणाच्या तुलनेमध्ये अद्या या वाणावर 1 ते 2 फवारण्या कमी कराव्या लागतात. म्हणजेच काय, तर अद्या हे वाण जे आहे इतर वाणाच्या तुलनेमध्ये कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न देणारं आहे. रस शोषण करणारे किडी या वाणावर खूप कमी प्रमाणात येतात. आपण बघू शकतात कुठंही तुम्हाला रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव कोणत्याही शेतामध्ये कुठंही कोणत्याही झाडाला जाणवणार नाही. आणि यांच्या ज्या शेतकऱ्यांची फवारणी आहे त्या 3च फवारण्या झालेल्या आहेत. 3 फवारणीमध्ये सुद्धा तुम्हाला कापूस या पद्धतीने आज दिसत आहे आणि हे मी तुम्हाला लाईव्ह दाखवत आहेत. आणि जे अद्या वाण आहे हे हमखास उत्पन्न देणारं वाण आहे. आपण हमखास चांगल्या पद्धतीने उत्पन्न घेऊन आपण दुबार पीक सुद्धा या अद्या वाणात घेऊ शकतो आणि अद्या वाण काढून आपण गहू, हरभरा, कांदा या पिकासारखे पिकं परत या शेतामध्ये घेऊ शकतो. अद्या हे जे वाण आहे याच्या आपल्याला दुहेरी फायद्याचं वाण ठरतंय, कारण याच्यात आपण गहू हरभऱ्यासारखं पीकसुद्धा घेऊ शकतो आणि आपल्या जमिनीची फेरपालटसुद्धा करू शकतो. आणि अद्या काढून आपण परत कापूस लागवड या शेतामध्ये करू शकतो. आपलं बिवाडसुद्धा चेंज होतं आहे, आपली पिकाची फेरपालट होते. हा अद्यापासून सुद्धा आपल्याला लागवड केल्यापासून फायदा होत आहे. आणि अद्या हे जे आहे हे आपल्याला सुगठीत झाड दिसतंय, दिसताना झाडसुद्धा हे चांगलं दिसतंय. आणि आपल्याला जे शेतकऱ्यांसाठी असलेले गुणधर्म आहे, ते पूर्ण गुणधर्म अद्या या वाणामध्ये आपल्याला आढळून येतील. रस शोषण करणाऱ्या किडी कमी प्रमाणात येतात, लवकर येणारं वाण आहे आणि हे वाण काढून आपण दुबार पीक घेऊ शकतो. इतर वाणाच्या तुलनेमध्ये अद्या या वाणाला खर्च कमी लागतो. कमी खर्चात हमखास उत्पन्न देणारं वाण आपलं अद्या हे वाण आहे. आपण झाडाची हाईट बघू शकतात, झाडाचं स्ट्रक्चर बघू शकतात. तर शेतकऱ्यांसाठी, ज्या शेतकऱ्यांना हमखास चांगलं उत्पन्न घ्यायचं आहे, त्यांनी येणाऱ्या वर्षी खरीप हंगामामध्ये अद्या वाण लागवड करायची आहे आणि अद्या वाण लागवड करून आपलं बिवाडसुद्धा चेंज होणार आहे आणि दुबार पीकसुद्धा आपल्याला मिळणार आहे. तर येणाऱ्या वर्षी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की अद्यासारखे वाणं लागवड करून आपण आपलं उत्पन्न हे चांगलं घेण्याचा प्रयत्न करावा. कमी खर्चात चांगलं उत्पन्न येण्याचं एकमेव मार्ग म्हणजेच nuziveedu seeds या कंपनीचं अद्या हे वाण. धन्यवाद.